नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 20% अनुदानित शाळा आणि 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, रोशन शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, सोलापूर, अल्पसंख्याक संस्था संचलित Alhaj AD Shaikh Urdu high school, address Akkalkot road, Solapur, 20% अनुदानित येथे शिक्षकाचे रिक्त पद भरणे आहे. मित्रांनो, ही अल्पसंख्याक संस्था आहे, 20% अनुदानित आहे. या ठिकाणी शिक्षकाचे रिक्त पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव सहशिक्षक. सहशिक्षक या पदाची या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA oblique MA B.Ed, म्हणजेच BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. त्याचबरोबर TET second paper उत्तीर्ण आवश्यक आहे. माध्यम विषय, माध्यम उर्दू माध्यम, विषय इतिहास ऑब्लिक इंग्रजी भूगोल, पद पूर्णवेळ 20% अनुदानित. पदाचे स्वरूप आहे पूर्णवेळ आणि हायस्कूल 20% अनुदानित आहे. पदमान्यता सन 2023 ते 24च्या मंजूर संच मान्यतेनुसार पद मान्य झाले आहे. पदाला मान्यता मिळाली आहे. वेतनश्रेणी रुपये 9,300 ते रुपये 34,800 आणि ग्रेड पे 4,300 रुपये, 20% अनुदानित. वयोमर्यादा शासन नियमानुसार या ठिकाणी वयोमर्यादा असेल. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह अल्हाज AD Shaikh Urdu high school, Roshan प्रशालेजवळ, अक्कलकोट road, Solapur येथे सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिली आहे, अर्ज तसेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रे व या प्रमाणपत्रांच्या आणि डॉक्युमेंटच्या, मूळ डॉक्युमेंटच्या सत्यप्रतीसह दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह अल्हाज AD Shaikh Urdu high school, Roshan प्रशालेजवळ, अक्कलकोट road, Solapur येथे सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत या वेळेत मुलाखतीस, इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचे आहे. सचिव, शाळा समिती. क्रमांक 2, पाहिजेत 100% अनुदानित. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा. शाळेचे नाव राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा. ॲड्रेस वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 23/7/2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने या ठिकाणी भरण्यात येत आहे. या पद भरण्याकरिता या ठिकाणी जाहिरात देण्यात आली आहे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता MSc B.Ed रसायनशास्त्र, दिलेल्या विषयामध्ये MSc असणे आवश्यक आहे, म्हणजेच MSc chemistry B.Ed. संवर्ग जातीचा प्रवर्ग SEBC. SEBC म्हणजे socially and economically backward classes, म्हणजेच सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय, and EWS economically weaker section, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. माध्यम मराठी, शिकवण्याचे माध्यम इंग्रजी, अनुदान प्रकार 100% अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना: गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 29 एप्रिल 2025, वार मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना स्पष्ट सूचना आहेत. गरजू व इच्छुक उमेदवार जे आहेत, अशा उमेदवारांनी दिलेल्या पदाकरिता आवश्यक त्या मूळ कागदपत्रासहित, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसहित किंवा मूळ कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक, स्वतःच्या खर्चाने, दिनांक आहे 29/4/2025, म्हणजेच 29 एप्रिल 2025, वार आहे मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस, इंटरव्ह्यूला उपस्थित राहावे किंवा राहायचे आहे. टीप 1: उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. या ठिकाणी कॅन्डिडेटची लेखी, रिटन व ओरल एक्झाम घेतली जाईल. उमेदवाराची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. दोन, शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. शासनाच्या नियमानुसार किंवा शासन नियमानुसार या ठिकाणी वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. मुलाखतीचे स्थळ राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक, पहिला संपर्क क्रमांक 9518529356, दुसरा संपर्क क्रमांक 8999592728 आणि तिसरा संपर्क क्रमांक 9699147147.